ब्रोकोली बघा अशी मी कट करून घेतली आहे बघा, जास्त पण बारीक नाही केली आहे, जास्त जाड पण नाही बघा. फ्लॉवर जसं आपण कट करतो ना तसंच घेतलंय. आता एका साईडला कढईत मी पाणी ठेवलंय उकळवायला. आता हे पाणी व्यवस्थित उकळलं गेलं. आता ह्याच्यामध्ये थोडंसं मी मीठ टाकते, हे बघा मीठ टाकायचं थोडंसं. आणि हे बघा असं जरासा चमचा मारून घ्यायचा. त्याच्यानंतर आपल्याला ही ब्रोकोली याच्यामध्ये टाकायची आहे. मी धुवून घेतली आहे स्वच्छ, दोन तीन वेळा पाण्यातनं काढून घेतली आहे. आता ही व्यवस्थित याच्यामध्ये सगळे टाकायची ब्रोकोली आणि आपल्याला सत्तर ते ऐंशी टक्के ही आपल्याला बॉईल करून घ्यायची आहे, शिजवून याच्यात घ्यायची आहे. सत्तर ते ऐंशी टक्के का, जेणेकरून परत आपली जेव्हा ही भाजी आपण आता बनवणार, पुढचे प्रोसिजर चालू करणार, तेव्हा कशी बाकीचं आपलं हे होऊन जाईल, कुक होऊन जाईल त्याच्यामध्ये. तर हे बघा ह्यात आपण आता उक शिजेपर्यंत, हे उकडेपर्यंत अशीच ठेवूया. ब्रोकोली हे बघा शिजवून झाली आहे, मस्त शिजली आहे बघा, हाताने दाबल्यावर बघा. आता आपल्याला साहित्य काय लागणार आहे बघा. बनवायला एकदम सोपी आहे. गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे, लक्षात घ्या. गॅस फास्ट अजिबात करायचा नाहीये. आता हे मी तेल टाकून घेतलंय याच्यामध्ये. तेल पण आपल्याला जास्त नाही घालायचंय. तेल टाकलंय, थोडंसं गरम होऊ दे तेल. त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जिरं टाकायचंय फोडणीला भाजीला. या जिरं थोडंसं तडतडू देते तेलामध्ये. आपण ब्रोकोलीची भाजी बघतो पण ती कशी बनवायची हे लक्षात येत नसल्यामुळे आपण इथे आणत नाही जास्त करून. पण ब्रोकोलीच्या भाजीमध्ये कॅल्शियम भरपूर आहे आणि हेल्दी आहे भाजी ती, त्याच्यामुळे थंडीमध्ये ही भेटते भाजी, तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. कॅल्शियम भरपूर प्रमाणात असतं त्याच्यात. आता आपण काय केलंय, जिरं आपलं बघा व्यवस्थित तेलावर हे तडतडलंय. आता आपण ह्याच्यामध्ये कांदा टाकूया. बनवायला पण एकदम सोपी आहे ही भाजी, जास्त मेहनत लागत नाही याच्यामध्ये बघा, आणि जास्त साहित्य पण नाही लागत. आता हा कांदा थोडासा लाल होऊ दे व्यवस्थित. कांदा ट्रान्सपरंट झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये थोडंसं आलं लसणाची पेस्ट टाकली आहे बघा, ती पण तेलामध्ये व्यवस्थित आता मी हे करून घेते बघा.
थोडीशी लाल करून घ्यायचं अजून याच्यामध्ये परतवून. आलं लसणामुळे कशी चव व्यवस्थित येते याला. जास्त वेळ परतत नाही बसायचं आणि आपल्याला गॅस हा स्लोच ठेवायचा, नाही तर हे कसं तेल गरम असतं त्याच्यामुळे लवकर लवकर हे करपतो कांदा हा बघा साईडने बघा, आणि फिरवत बसायचं असं. आता याच्यामध्ये टमाटा हा घालून घेते मी. आणि आता आपल्याला ह्याच्यामध्ये जास्त मीठ नाही टाकायचंय, कारण ब्रोकोली आपण शिजवताना बघितलात ना फर्स्ट टाइम पाण्यामध्ये मीठ टाकलं, याच्यामुळे पाण्या पाण्या ब्रोकोलीने ते मीठ खेचून घेतलं असणार ते. आता आपल्याला थोडंच मीठ टाकायचंय, लागलं तर आपल्याला नंतर टाकायचंय चव घेऊन. गॅस आता मी अजून कमी करते. आता हे आपल्याला व्यवस्थित टमाटा याच्यामध्ये पाणी सुटेपर्यंत मऊ होईपर्यंत राहू दे. आणि फास्ट गॅस आता अजिबात नाही करणार आहे, आता एकदम मीडियम मीडियमपेक्षा पण थोडा कमी करणार आहे, कारण हे व्यवस्थित आता पाणी सोडायला पाहिजे कांद्याने, एकदम मऊसूद व्हायला पाहिजे याच्यामध्ये. त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये मसाले टाकून घ्यायचे आहेत. कांदा बघा व्यवस्थित मऊ झालाय, तेल पण सोडलंय बघा बाजूने. आता आपल्याला काय करायचंय याच्यामध्ये, हा बघा हा मी छोटा चमचा लाल तिखट टाकते, जास्त नाही टाकायचंय. त्याच्यानंतर मी आता हळद टाकते याच्यामध्ये. त्याच्यानंतर आता मी धण्या जिऱ्याची पावडर टाकते. धण्या जिऱ्याची पावडर तुम्ही आवर्जून टाका, याच्यामध्ये चव अतिशय उत्कृष्ट लागते. त्याच्यानंतर आता मी याच्यामध्ये गरम मालवणी मसाला टाकणार आहे. हे बघा आता हे सगळे मसाले आपण थोडेसे मिक्स करून घेऊया याच्यामध्ये. बघा ब्रोकोली हा एक प्रकारचा फ्लॉवर सारखाच असतो, त्याच्यामुळे मी काय केलं गरम पाण्यात याच्यासाठी टाकलं, म्हणजे ज्याच्याकरून त्याच्यामध्ये काही म्हणजे असे छोटे छोटे अळ्या वगैरे असतात त्या निघून जातात, म्हणून मीठ पण टाकलेलं बघा. आणि हा मी ब्रोकोली आहे बघा उकडून घेतल्यामुळे काय होतं की भाजी आपण हे बघा हे मसाले आपले आता कढईमध्ये तयार झाले, हे उकडलेली असल्यामुळे कसं त्याच्यामध्ये टाकल्यावर कसं आपली लगेच भाजी पण रेडी होणार आहे बघा, जास्त वेळ पण नाही लागणार. आणि गॅस हा आपल्याला आता पण स्लोच ठेवायचा एकदम, नाहीतर हे करपून जाणार आहे खाली मसाला. आता ह्याला वेळ नाही लागणार, आता हे मिक्स करून घेतलं की झालं. आता मी सगळं मिक्स करून घेते बघा.
व्यवस्थित खालून वरून करून घ्यायचं, नाही तर कसं आपला जो मसाला आहे ना तो कधी कधी तळाशी जाऊन राहतो आणि वर आपण व्यवस्थित नाही वर खाली केल्यामुळे कसा तो खालीच राहतो. हे आपण याच्यामध्ये आपण उकडलेला बटा बटाटा पण टाकू शकतो, पण बटाटा टाकण्यापेक्षा अशीच केलेली भाजी चांगली लागते बघा. ओले मटार पण आपण टाकू शकतो, ग्रेव्हीवाली पण भाजी बनवू शकतो, पण आज मी सुकी भाजी बनवली आहे. सुकी भाजीची पण रेसिपी चांगली लागते आणि ह्या भाजीमध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणात असल्यामुळे कसं भाजी पण एकदम हेल्दी आहे ही. ही बघा आपली भाजी आता रेडी करून झालेली आहे बघा, एकदम दिसायला पण बघा अशी पण खायला गेली ना तर एकदम छान लागते ही भाजी. हे बघा भाजी रेडी झाली आहे. ब्रोकोली शिजल्यामुळे कसं आता याच्यावर मी तरी पण दोन मिनटं झाकण ठेवणार आहे, जेणेकरून कसं थोडीफार काहीतरी कच्ची वगैरे असेल त्याचे दांडे वगैरे तर ते उभेने ते शिजले जातील. हे बघा, तर आता मी ही दोन मिनिटात स्लो आचेवर एकदम झाकण मारून ठेवते आणि नंतर बघूया आपण. टेम्पटिंग अशी बघा, हेल्दी आणि कॅल्शियमने भरपूर अशी आपली ब्रोकोलीची भाजी रेडी आहे बघा. दिसायला पण बघा कशी सुंदर दिसते, चवीला पण अतिशय उत्कृष्ट लागते. कांद्याचं प्रमाण, टोमॅटोचं प्रमाण, मसाल्याचं प्रमाण एकदम बरोबर झालं आहे बघा. मसाला, कांदा, टोमॅटो व्यवस्थित लागला आहे बघा. भाजी जास्त झाली आहे ना मसाल्याचं प्रमाण जास्त झालं आहे, बघू शकता. चला तर मग या खायला गरम गरम अशी हेल्दी आणि कॅल्शियमयुक्त ब्रोकोलीची रेसिपी. जर तुम्ही पण तुम्हाला ही भाजी आवडत असेल आणि बनवण्याची पद्धत जर माहीत नसेल आणि तुम्ही स्किप करत असाल तर हा व्हिडिओ नक्की बघा आणि ट्राय करून बघा. झटपट अशी एकदम सोप्या पद्धतीने ही ब्रोकोलीची भाजी तयार झालेली आहे. माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ सर्वात प्रथम तुमच्याजवळ पोहोचतील. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि चला तर मग या खायला कॅल्शियमयुक्त हेल्दी अशी ब्रोकोलीची भाजी.